आता रविकांत तुपकरांचं पुढचं राजकीय भविष्य काय? पुढे मोजणीनंतर तुम्ही तिसऱ्या क्रमांकावर गेलात, कुठे गडबड झाली, काय गडबड झाली, नेमकी काय झालं असेल?
पुढे रविकांत तुपकर काय?
रविकांत तुपकर निवडून आले असते तर खरंच भाजपमध्ये गेले असते का?
नाही, माझ्या
खरं खरं तुमच्या मनातलं सांगा.
तीन वेळा पडले. नाही नाही,
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी त्या भागातल्या तुम्हाला मदत केली की नाही?
सध्या निवडून आले विद्यमान खासदार जे आता मंत्री झाले त्यांनी भयानक वापर केला, म्हणजे पाण्यासारखा त्यांनी पैसा वाटला. हा त्यांचा विजय नाही, हा धनशक्तीचा विजय असं माझं. शेट्टींनी पाठिंबा मला औपचारिक दिला, मीडियाला द्यायचा पुरता द्यायचा म्हणून, पण त्यांच्या एकाच खात्याचा त्यांना स्वतंत्र प्रभार आहे, पण ते किती लोकांच्या उपयोगी पडेल हा येणारा काळ सांगेल.
मंत्रालयाचा स्वतंत्र प्रभार आहे.
वीस वर्षाचा लेखाजोखा पाहिला तर त्यांना मिळालेल्या पदाचा किंवा लोकांनी त्यांना दिलेल्या संधीचा या जिल्ह्यासाठी काही उपयोग झालेला नाही. एक पाच लाखाचा दहा लाखाचा रस्ता केला म्हणजे विकास असतो का? त्यात तुम्हाला पन्नास टक्के मिळतात. आमदार म्हणायचे पंचवीस तीस हजारात गुंडाळून जाईल तो.
बुलढाणा लोकसभेची निवडणूक यंदा अतिशय रंगतदार झाली. तीन प्रमुख उमेदवारांमध्ये ही लढत झाली आणि सलग चौथ्यांदा खासदार प्रतापराव जाधव यांनी विजयाचा चौकार मारला. या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी सुद्धा चांगली रंगत भरली. तब्बल अडीच लाख मतं त्यांनी घेतली. सांगलीमध्ये विशाल पाटलांचा, जे काही काँग्रेसकडनं पुरस्कृत होते, काँग्रेसचा उघड पाठिंबा त्यांना होता, त्यांनी घेतलेल्या मतांच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये अडीच लाख मतं घेणारे रविकांत तुपकर हे एकमेव अपक्ष उमेदवार आहेत. निवडणुकीमध्ये रविकांत तुपकरांचा जरी पराभव झाला असला तरी त्यांनी चांगली मतं घेतली. त्यामुळे आता रविकांत तुपकरांचं पुढचं राजकीय भविष्य काय, पुढे रविकांत तुपकर काय करणार आहेत, यासह इतर चर्चा ज्या आहेत त्या सामान्य जनतेच्या मनामध्ये सुरू झाल्या आहेत, राजकारणामध्ये सुरू झाल्या आहेत. यासह इतर अनेक प्रश्नांवर, मुद्द्यांवर बोलण्यासाठी रविकांत तुपकर आता आपल्यासोबत आहेत. भाऊ, स्वागत आहे तुमचं. मला सांगा, निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान तुम्ही सातत्याने सांगत होता की आपली लढत ही महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्यासोबत होणार आहे. प्रत्यक्षात मतमोजणीनंतर तुम्ही तिसऱ्या क्रमांकावर गेलात, कुठे गडबड झाली, काय गडबड झाली, नेमकी काय झालं असेल?
नाही, माझ्या पराभवाची दोनच कारणं आहेत. एक तर <clears throat> आपला बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा घाटाखाली आणि घाटावर असा दोन भागामध्ये विभागला जातो. घाटावर लोकसभेला चार मतदारसंघ आहेत विधानसभेचे आणि घाटाखाली दोन विधानसभा मतदारसंघ आहेत. घाटावर आणि घाटाखालच्या कल्चरमध्ये आपला खूप फरक आहे. घाटावरच्या चारही विधानसभा मतदारसंघांमध्ये मिळालेल्या मतांची जर का बेरीज केली तर मी विद्यमान खासदारांपेक्षा सतरा हजारांनी पुढे आहे. मी सतरा हजाराचा लीड घेऊन घाटाखाली उतरलो, पण घाटाखालचे जे दोन विधानसभा आहे खामगाव आणि जळगाव जामोद, त्या ठिकाणी मी कमी पडलो. तिथल्या शेतकऱ्यांनी, जसं घाटावरच्या शेतकऱ्यांनी मला शेतकरी म्हणून मतदान केलं जात धर्म बाजूला ठेवून, तसं तिकडच्या शेतकऱ्यांनी बहुतांशी शेतकरी म्हणून मला मतदान केलं नाही. तिकडे जातीचा फॅक्टर, तिकडे पक्षाचा फॅक्टर, पक्षाचा नेता, जातीचा नेता, या गोष्टींना जरा जास्त महत्त्व दिलं गेलं आणि पैशाचा सुद्धा प्रचंड वापर हा सध्या निवडून आले विद्यमान खासदार जे आता मंत्री झाले त्यांनी भयानक वापर केला, म्हणजे पाण्यासारखा त्यांनी पैसा वाटला. हा त्यांचा विजय नाही, हा धनशक्तीचा विजय असं माझं स्पष्ट मत आहे. आणि घाटावरून लीड घेऊन खाली उतरलो, परंतु घाटाखाली मी कमी पडलो, त्यामुळे माझा पराभव झाला. नाहीतर माझा आणि विद्यमान खासदारांच्या म्हणजे मंत्र्यांच्या याच्यामध्ये अंतर हे अठ्ठ्याण्णव हजाराचं आहे. आणि महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्रजी खेडेकर यांना विशिष्ट समूहाची जास्त मतं मिळाली, म्हणजे काही समूह त्यांच्याकडे शंभर टक्केच गेले, त्यामुळे ते फाईटमध्ये आले. नाहीतर सुरुवातीला ते फाईटमध्ये नव्हते, ते शेवटच्या तीन दिवसात फाईट दोन दिवसात फाईटमध्ये आले. त्यामुळं हे सगळं चित्र असं झालं. आणि शहरामध्ये सुद्धा आम्ही कमी पडलो आणि पैसा तर आमच्याकडे नव्हताच नव्हता. लोकांनीच वर्गणी करून जे दिलं त्याच्यात आम्ही इलेक्शन लढलं आणि लोकांनी खिशातनं जे पैसे खर्च केले ते आता यांचं तर म्हणजे यांनी प्रचंड पैसा खर्च केला, सगळ्यांनी बूथला पैसे दिले, स्लम एरियात पैसे वाटले, वीस वीस दहा दहा हजार रुपये बूथला दिले. आमच्या तर बूथला एक रुपया पण नव्हता कोणाकडे, आमचे मंडप पण नव्हते, आमचे कार्यकर्ते बिचारे उन्हात बसले. पण जी काय लढत शेतकऱ्यांच्या भरोशावर किंवा सामान्य नागरिकांच्या भरोशावर आम्ही दिली, ही लोकं म्हणतात ही वाखाणण्याजोगी आहे. घाटाखालच्या दोन विधानसभेने माझा पराभव केला.
रविकांत तुपकर निवडून आले तर ते भाजपमध्ये जातील अशी एक चर्चा निवडणुकीच्या मतदानाच्या आधी सगळी सुरू होती. याचा काही फटका बसला का, किंवा रविकांत तुपकर निवडून आले असते तर खरंच भाजपमध्ये गेले असते का? खरं खरं तुमच्या मनातलं सांगा.
नाही नाही असं आहे की मी निवडणुकांच्या काळातही सांगितलं की मी स्वतंत्रच राहणार, निवडून आलो होतं. बावीस वर्षात मी कोणत्या पक्षात गेलो नाही, मग आता मदतच कसं काय मी भाजपमध्ये जाणार आहे? आणि मला लढायचं असं तर कुठल्याही पक्षाचं तिकीट घेऊन लढता आलं असतं मला. मी एक स्वतंत्र वाट माझी तयार केलेली आहे, संघर्षाची वाट मी निवडलेली आहे आणि हे का हा काट्या काट्या काट्याचा रस्ता आहे. चळवळीचा रस्ता हा संघर्षाचा असतो, काट्याचा असतो. हा आम्ही स्वतःहून निवडलेला रस्ता आहे. बावीस वर्षात जर मी कोणत्या पक्षात गेलो नाही तर लोकसभेच्या निवडणुकीत कोणत्या पक्षात जायचा माझा प्रश्नच नव्हता. आणि मी ठणकावून सांगितलं, वेळोवेळी सांगितलं की मी निवडून आलो तर स्वतंत्र राहणार
ही जी काही चर्चा सुरू होती त्याचा काही फटका बसला का मतदानात?
नाही. काही प्रमाणात त्याचा फटका बसला. काय झालं, या नेत्यांकडे माझ्या विरोधात बोलायला मुद्देच नव्हते मुळामध्ये. माझा काही भ्रष्टाचार नाही, माझा काही विषय नाही, कोणता काही बाकीच्या भानगडी नाही कोणत्या यांच्यासारख्या. त्यामुळं मग हे काय करतात, अशा पुंग्या सोडून द्यायचे, ते भाजपमध्ये जाणार आहे. इकडे सिंदखेड राजात वेगळं सांगायचं, घाटाखाली जाऊन वेगळं सांगायचं, कुठे कुठं सांगायचं पेटी बंद केली, कुठं म्हणायचं भाजपमध्ये जाणार आहे, कोणी कुठं म्हणायचं याला याने उभं केलंय, कुठे म्हणायचं त्याने उभं केलंय. अशा अफवा पसरून माझ्याबद्दल लोकांच्या मनामध्ये कल्पकल्पित रुमर्स पसरवायच्या आणि लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा हा उद्योग या नेत्यांनी केला. शंभर टक्के त्याला यश आलं नाही, पण काही प्रमाणामध्ये लोकांच्या मनात कन्फ्युजन तयार होतातच ना, तर त्याचा थोडा बहुत फटका आपल्याला बसलाच.
महाविकास आघाडीकडनं किंवा महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते नरेंद्र खेडेकर त्यांच्याकडनं असं म्हटलं जातं आहे आता की रविकांत तुपकर जर यदा कदाचित मैदानामध्ये नसते तर आमचा विजय सुकर झाला असता. नेमकं तसं झालं असतं का, किंवा रविकांत तुपकर मैदानात नसते तर लढत कशी झाली असते, तुम्हाला काय
मला नाही वाटत तसं झालं असतं. बघा, मी आता माझ्या पराभवानंतर मला खूप गावचे लोक भेटायला येतात, गाड्या करून येत आहेत, गर्दी माझ्याकडची खंडत नाही, प्रचंड गर्दी लोकांची मला भेटायला रोज असते, कोणी सांत्वन करायला येतं, लोकांनी घेतलेली मेहनत, चर्चा. तर मी किमान शंभर गावच्या लोकांना आतापर्यंत विचारलं की मी नसतो तुम्ही काय केलं असतं, तर त्यांनी सांगितलं आम्ही मोदीकडे पाहून तिकडे मतदान केलं असतं. काहींनी सांगितलं इकडं, पण मॅक्झिमम वोटर्स जे आहेत, मला असं वाटतं मी नसतो तर ही निवडणूक पक्षावर झाली असती. म्हणजे मुस्लिम समूह तिकडे गेला का तर मग हिंदू समूह इकडे चला, असं झालं असतं. आणि ज्या ज्या गावांमध्ये प्रतापराव जाधवला लीड असायचा त्या त्या गावांमध्ये आता मला लीड आहे. तर मी घेतलेल्या वोटमध्ये मॅक्झिमम वोट म्हणजे सेवन्टी फाय पर्सेंट वोट हे महायुतीच्या उमेदवाराला मिळाले असते असं मला वाटतं. त्यामुळे ते आता तीस हजारांना आले, मी नसतो तर कदाचित दोन लाखांना आले असते असं मला वाटतं. कारण तुम्ही पण गावोगावी सर्वे करा, गावोगावी विचारा, जर रविकांत नसता तर तुम्ही कोणाकडे गेले असते? मला असं वाटतं ते पक्षावर झाले असते, आपापले सगळे पक्षाचे कार्यकर्ते आपापल्या खोप्यामध्ये गेले असते आणि आपापल्या पक्षाचं काम त्यांनी ताकदीने केलं असतं, प्रेस्टीज झालं असतं, माझ्या गावात माझ्या पक्षाला वोट मिळालं पाहिजे असं मला वाटतं. आणि कदाचित ती निवडणूक हिंदू मुस्लिमवर गेली असती असं पण झालं असतं. मी असल्यामुळे ही निवडणूक शेतकरी प्रश्नावर केंद्रित झाली, इथं जातीवाद झाला नाही, इथं धर्मवाद झाला नाही, इथं पक्षवाद झाला नाही. माझ्यामुळे ही निवडणूक प्रश्नांच्या भोवती केंद्रित राहिली. जिथ जिथं कुठे आम्ही कमी पडलो त्याचं आत्मचिंतन करू, झालेल्या चुका दुरुस्त करू. आणि आमच्या बाजूने तसे होतच कोण, फक्त सामान्य लोक. आमच्याकडे पैसा नव्हता, आमच्याकडे कोणताही पक्ष नव्हता. इकडे महायुती इकडे तर सहा पक्ष होते, भाजप, शिंदे साहेबांची शिवसेना, अजितदादांची राष्ट्रवादी, तिकडे रयत क्रांती संघटना, राष्ट्रीय समाज पक्ष, जोगेंद्र कवाडे सरांचे आर पी I आणि अजून काही बाकी असे भरपूर पक्ष एका साईडला होते. पैसा होता, केंद्रापासून राज्यापर्यंत आणि खालपर्यंत सत्ता त्यांची, सहा महायुतीचे आमदार त्यांच्याकडनं होते. त्यामुळे मी एकटाच होतो, फक्त माझ्या बाजूला सर्वसामान्य जनता होती. पण या सर्वसामान्य जनतेच्या ताकदीवर या सर्वसामान्य जनतेनं दाखवून दिलं की शेतकऱ्याला जर तुम्ही दुर्लक्षित केलं तर तुम्हाला निवडणुका सोप्या नाही. आता बघा बरं कसे सगळे शेतकऱ्याची भाषा वापरतात. इतके दिवस सोयाबीनबद्दल कोणी बोलत नव्हतं, पीक विम्याबद्दल कोणी बोलत नव्हतं, कापसावर कोणी बोलत नव्हतं. मला जे अडीच लाख मतदान मिळालं यामुळे या पुढाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि यांना आता शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलावं लागेल, माझ्यामुळे तरी बोलावं लागेल. आणि शेतकऱ्याच्या प्रश्नाशिवाय विधानसभेच्या निवडणुका फेस करू शकत नाही.
वाटतं? मगाशी बोलताना तुम्ही घाटाखाली कमी मतदान पडल्याचं सांगितलं. जळगाव जामोद मतदारसंघ आहे, तिकडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ताकद चांगली आहे. तुमच्या संघटनेचे काही नेते सुद्धा त्या भागात आहेत आणि प्रत्यक्ष निवडणुकीच्या आधी राजू शेट्टींनी सांगितलं होतं की रविकांत तुपकरांना आमचा पाठिंबा आहे. त्या भागातल्या नेत्यांनी तुम्हाला मदत केली नाही, पाठिंबा दिला नाही, असं काही झालं?
कसं असतं तुम्हाला मी सांगू का, म्हणजे मोर्चात लोक येणं, एखाद्या सभेला लोक येणं आणि ते मतदानात रूपांतर होणं यात जमीन आसमानचा फरक आहे. माझ्या बाबतीत लोक तसंच म्हणायचे, याच्या मोर्चाला लोक येतात पण याला मतं पडणार नाही. मी दाखवून दिलं की माझ्यासोबत लोक आहेत. त्याच्यामुळं असं काही म्हणण्याचं कारण नाही की इकडे यांची ताकद आहे तिकडे त्यांची ताकद आहे, असं काही म्हणण्याचं कारण नाही. अनेक नेते असे आहेत की जे ग्रामपंचायतला पडले, पंचायत समितीला तीन वेळा पडले.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी त्या भागातल्या तुम्हाला मदत केली की नाही?
नाही नाही, मला कुणाची मदत नाही झाली तिकडे. राजू शेट्टींनी पाठिंबा मला औपचारिक दिला, मीडियाला द्यायचा पुरता द्यायचा म्हणून, पण त्यांच्यासोबत काम करणाऱ्या लोकांनी माझ्याच विरोधात काम केलं. माझ्या व्यासपीठावर कुठे होते ते? मग हा पाठिंबा फक्त औपचारिकच राहिला ना, त्यांचा नावापुरताच राहिला.
प्रत्यक्ष राजू शेट्टींनी काही प्रचारात मदत केली, निकालानंतर काही बोलणं आलं?
काय काहीच नाही, काही त्यांची मला काही मदत झाली नाही, शून्य मदत झाली. खरं तर त्यांची निवडणूक नंतर होती, माझ्या आधी होती, तर त्यांनी माझ्या प्रचाराला यायला पाहिजे होतं. आले असते तर सगळ्या शेतकऱ्यांना आनंद झाला असता, पण ते आले नाही.
पण झालं गेलं पार पडलं. आता रविकांत तुपकर जे आहेत, तुमच्या इथे बिल्ला दिसतोय, शेतकरी संघटना स्वाभिमानी असा बिल्ला आहे. रविकांत तुपकर हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेतच आहे का, की ज्या संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी आहेत?
मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता आहे. मी वेळोवेळी सांगितलं की हा बिल्ला म्हणजे कुणाची मालकी नाही. हा बिल्ला आम्ही छातीवर का लावतो? आतापर्यंत छत्तीस ते चाळीस पोरांनी याच्यासाठी रक्त सांडलेलं आहे, बलिदान दिलं चळवळीमध्ये, आंदोलनामध्ये हे पोरं सगळे मेले, हे शहीद आहेत शेतकरी आंदोलनात. त्यांच्या रक्ताची आठवण म्हणून आम्ही आमच्या हृदयावर हा बिल्ला लावतो. हा बिल्ला काही कुणाचा असं मालकी थोडीच आहे. आणि ही संघटना उभी करण्याकरता माझ्यासहित हजारो लाखो कार्यकर्त्यांनी जीवाचं बलिदान दिलं, रक्त सांडलंय, काट लाट्या काट्या जिल्ह्यात तुरुंगात गेले, घरादारावर तुळशीपत्र ठेवलं. त्या प्रत्येकाचीही संघटना आहे, म्हणून या संघटनेवर आमचाही सगळ्यांचा अधिकार आहेच ना. कारण ही उभी करायला आमच्यासारख्या हजारो लाखो कार्यकर्त्यांचं रक्त आटलेलं आहे, त्यामुळे असं काही म्हणता येणार नाही. आम्ही कार्यकर्ते आहोत चळवळीतले,
संघटनेचे नेते कोण आहेत?
संघटनेचे नेते आम्हीच आहोत. तिकडे राजू शेट्टी काम करत असतील, इकडे आम्ही काम करतो. या चळवळीत काम करणारा प्रत्येक कार्यकर्ता हा संघटनेचा नेता आहे. असं कोणी एकटा नेता आहे असं म्हणून चालणार नाही.
तुम्ही ज्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढली ते प्रतापराव जाधव केंद्रामध्ये मंत्री झाले आहेत. आयुष आणि कुटुंब कल्याण असं खातं त्यांना मिळालंय. राजकारण बाजूला सोडा, पण ते केंद्रात मंत्री झाल्यानंतर एक बुलढाणेकर म्हणून किंवा बुलढाणा लोकसभा मतदारसंघातला एक सामान्य नागरिक म्हणून त्यांच्याकडून, केंद्रीय मंत्र्याकडून ज्यांच्या विरोधात तुम्ही निवडणूक लढत, काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा खूप आहेत की या जिल्ह्याला मंत्रिपद मिळालं, पण अर्थात मला अपेक्षा अशी होती की त्यांना कॅबिनेट
तुम्हाला तुम्हाला आनंद आहे का त्याचा?
नाही. मला दोन गोष्टी आहेत. एक तर शिंदे गटाला एकच खातं मिळालं, त्यात शिंदे गटाला कॅबिनेट मंत्रिपद मिळालं पाहिजे होतं. अजितदादांच्या पक्षाला सांगितलं की तुम्ही राज्यमंत्रीपद घ्या, त्यांनी नाकारलं. त्यांनी सांगितलं कॅबिनेट द्या, नाही तर घेत नाही. ही हिंमत एकनाथ शिंदेनी दाखवायला पाहिजे होती की हे राज्यमंत्रीपद नको, याच्यात काय अधिकार नसतात, आम्हाला कॅबिनेट मंत्रीपद पाहिजे.
कसं आहे की राज्यमंत्र्याला फार लिमिटेड अधिकार असतात, नसतातच, नसल्यातच जमा आहे.
आयुष मंत्रालयाचा स्वतंत्र प्रभार आहे.
एकाच खात्याचा त्यांना स्वतंत्र प्रभार आहे, पण ते किती लोकांच्या उपयोगी पडेल हा येणारा काळ सांगेल. असं आहे की आतापर्यंतची जर का त्यांची कारकीर्द पाहिली तर पंधरा वर्ष आमदार आणि पंधरा वर्ष खासदार, एकदा राज्यमंत्री, म्हणजे तीस वर्ष ते सतत पदावर. एकदा ते पडले होते विधानसभेला, एक निवडणूक त्यांनी हरली, एक निवडणूक त्यांच्या मुलांनी हरली, पण पंधरा वर्ष आमदार, पंधरा वर्ष खासदार आणि आता केंद्रीय राज्यमंत्रीपद. मागच्या तीस वर्षाचा लेखाजोखा पाहिला तर त्यांना मिळालेल्या पदाचा किंवा लोकांनी त्यांना दिलेल्या संधीचा या जिल्ह्यासाठी काही उपयोग झालेला नाही आहे. आता काय होईल मला माहीत नाही. आता तीस वर्षाचा इतिहास तर असा आहे, या जिल्ह्यात कुठं प्रकल्प आणले गेले नाही, खामगाव जालना रेल्वे मार्गाचा विषय तशाच तशा पेंडिंग आहे, शेगावला विमानतळ नाही, इथं शेतकऱ्यांच्या प्र मालावर प्रक्रिया करणारे उद्योग नाही, इथं रोजगार नाही, इथं मेडिकल कॉलेज नाही. मग तीस वर्ष तुम्ही पदावर असताना केलं काय? मग तुम्ही पदावर असताना नाही करू शकले, सत्ता तुमचीच होती, तर आता काय करणार आहे तुम्ही?
पहिलं काम कोणतं केलं पाहिजे बा त्यांनी जिल्ह्यासाठी असं?
हे बघा, मला वाटतं आता ते मोदीजींच्या फार जवळ आहेत असं ते सांगतात. आता मोदीजींच्या जवळ खूप लोक आहेत. या जिल्ह्यासाठी शेगावला विमानतळ झालं पाहिजे. खामगाव जालना रेल्वे मार्ग कागदावर नाही, घोषणा नाही, तो तो प्रत्यक्षात ताबडतोब झाला पाहिजे. सैलानी असेल, शेगाव असेल, लोणार असेल, सिंदखेड राजा असेल, मेवना राजा असेल, या तीर्थक्षेत्रांचा विकास झाला पाहिजे. इथं प्रायव्हेट कंपन्यांची इन्व्हेस्टमेंट झाली पाहिजे आणि बुलढाणा जिल्ह्यातल्या प्रत्येक पोराला इथल्या इथं रोजगार मिळाला पाहिजे. स्पर्धा परीक्षेच्या पोरांसाठी सुविधा निर्माण झाल्या पाहिजे. शिक्षणाचा दर्जा उच्चार उंचावला पाहिजे. जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडतात, नगरपालिकेच्या शाळा बंद पडतात, मग डोंबल्याचा विकास करायला निघाले तुम्ही? एक पाच लाखाचा दहा लाखाचा रस्ता केला म्हणजे विकास असतो का? त्यात तुम्हाला पन्नास टक्के मिळतात. सामान्य माणसाचं जगणं सुखकर झालं पाहिजे. शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, सगळ्या अंगाने आपला विकास झाला पाहिजे, या आमच्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं. पण आता तीस वर्षाचा त्यांचा इतिहास लक्षात घेता तीस वर्षात तर त्यांनी काही केलं नाही, पण भविष्यात काय असं फार अपेक्षा ठेवून त्यांच्याकडून चालणार नाही.
तर आता लोकसभा निवडणूक झाली, पराभव झाला तुमचा, अडीच लाख मतं घेतली, मतं मोठी आहेत. रविकांत तुपकरांचं राजकीय भविष्य काय? पाच वर्ष अजून लोकसभेच्या निवडणुकीसाठी वाट पाहायची की विधानसभा निवडणूक लढायची किंवा दुसऱ्या कुठल्या मार्गाने सभागृहात पोहोचायचं?
नाही, आता मी हे थोडं पेरण्याचं सीझन कमी झाला की मी आता काल मला भेटणाऱ्यांची संख्या खूप चालू होती. मी आता सगळ्या पदाधिकाऱ्यांना एकत्रित करणार आहे, समर्थकांना सगळ्या माझ्या बोलवणार आहे आणि त्यांच्याशी चर्चा करून पुढचा निर्णय घेऊ. लोक जे म्हणतील ते करू. आता तर मला सगळ्याच मतदारसंघातले लोक म्हणतात आमच्याकडे उभं राहा, आमच्याकडे उभं राहा. सगळ्याच मतदारसंघातल्या लोकांचं म्हणणं आहे की आमच्या भागात विधानसभेला उभं राहा. पण शेवटी समर्थक मंडळी जी आहे त्यांचं जे मत येईल, त्याच्यातलं बहुमत जे येईल ते मी ठरवणार.
थांबायचं नाही एवढं मात्र पक्का आहे.
विधानसभा निवडणूक लढायची आहे,
लोकांनी म्हटलं तर लढू, त्यात काय मोठा विषय. कारण माझी निवडणूक लोकांच्याच भरोश्यावर आहे ना, लोकच पैसा खर्च करणार आहेत.
तुम्ही एकटे लढणार आहे की लोकसभा मतदारसंघामध्ये आणखी काही उमेदवार उभे करणार?
नाही, आता लोकांचा प्रवाह आता असा आहे की सगळ्या ठिकाणी उमेदवार उभे करा असं लोक म्हणतायत, पण शेवटी आमच्या बैठकीत जे ठरेल तो निर्णय, बैठकीतला निर्णय हा अंतिम राहील. कारण मी एकटा निर्णय कधी घेत नाही. मी माझ्या सगळ्या सोबत माझ्यासोबत काम करणाऱ्या सगळ्या सहकाऱ्यांना विचारून निर्णय घेतो आणि या आठवड्याभरात जी आमची बैठक होईल त्या बैठकीमध्ये हा सगळा निर्णय होईल शंभर टक्के. आणि थांबायचं नाही एवढं मात्र पक्का आहे.
पुढे आणखीन काही वर्ष आंदोलन आणि हे सगळं करायचं आहे का शेतकऱ्यांसाठी?
आयुष्यभर करायचं ते, सरणावर जाईपर्यंत करायचं. आमचा पिंड चळवळीचा आहे. लढणं, भांडणं, अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणं, आपले प्रश्न रस्त्यावर मांडणं, ते सभागृहात न्यायचे होते पण दुर्दैवाने संधी दिली नाही आम्हाला लोकांनी सभागृहात न्यायची. रस्त्यावर भांडू आणि रस्त्यावरचा माणूस सुद्धा सरकार पलटू शकतो, ती ताकद आमच्यामध्ये आहे. अण्णा हजारेंनी दिल्लीत आंदोलन केलं तर देशातलं सरकार बदललं दोन हजार चौदा साली. लोकनायक जयप्रकाश नारायणांनी आंदोलन केलं आणीबाणीच्या काळामध्ये, तर त्यावेळेस इंदिराजींचं सरकार जाऊन जनता पार्टीचं सरकार आलं. आंदोलनामध्ये खूप मोठी ताकद आहे. हे लोक मला हलक्यात घेत होते सगळे पुढारी. काय काय आमदार म्हणायचे पंचवीस तीस हजारात गुंडाळून जाईल तो, त्याचं काय अपक्षाला कुठं अनेक होते भाषणात सांगायचे, मीडियाला सांगायचे, खाजगीत सांगायचे, रविकांत तुपकरला कुठे मतदान होत असतं का अपक्षाला?
कोण कोणते आमदार होते?
आम्ही काय राजकारण करून काय इतके वर्ष गोट्या खेळल्या का? आणि जेव्हा त्यांना हे सगळं दिसलं तेव्हा मग त्यांची बोलती बंद झाली.
आता रविकांत तुपकरांच्या राजकीय चळवळीला सध्या तरी ब्रेक नाही.
सध्या तरी नाही, आयुष्यभर नाही. मी कोणत्याही पदावर गेलो तर मी चळवळी, आंदोलनं, संघर्ष करत राहणार, मी थांबणार नाही. माझ्या बाबतीत त्यांनी खूप अफवा पसरवल्या की रविकांत तुपकरला यांनी उभं केलं, रविकांत तुपकरला त्यांनी उभं केलं. इमानदारीने एक गोष्ट मला खरं सांगा, मी लोकसभेची घोषणा दोन वर्ष आधी केली होती ना. मी दोन वर्ष आधी सांगितलं होतं की आम्ही लोकसभेच्या मैदानात मी उतरणार आहे. अरे यांची तिकीट वेळेवर झाले, फॉर्म भरायच्या चार दिवसाआधी, आठ दिवसाआधी. माझं तर आधीच डिक्लेअर होतं ना, मला तर उमेदवार पण माहीत नव्हते पुढे कोण उभे राहणार आहे. पण शेतकऱ्यांनी माझी उमेदवारी दोन वर्ष आधी डिक्लेअर केली होती. मग मला कोणी उभं केलं म्हणण्याला काय अर्थ उरतो का? पण काय होतं, काही पुढाऱ्यांना आम्हाला पाहून जळफळाट होतो. याच्याकडे पक्ष नाही, याच्याकडे पैसा नाही, याच्याकडे कोणी नेता नाही, मग याचं सगळं एवढं लोकांमध्ये जनमत कसं काय तयार झालं? मग जळावृत्तीचे नेते अशा अफवा पसरवतात, यांनी उभं केलं, त्यांनी उभं केलं, यांनी अमुक केलं, यांनी पैसे दिले, टमुक दिले. मग तुम्हाला असं वाटतं तर आमच्या चौकशा करा, आम्हाला जेलमध्ये टाका, आम्ही काय केलं असेल तर. पण खोट्या अफवा पसरवायच्या, खोट्या बातम्या पसरवायच्या आणि जनमानसामध्ये आम्हाला बदनाम करायचं, हा विडा काही नेत्यांनी उचललेला आहे. पण जनता त्याला भीक घालणार नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या ज्या विधानसभा आहेत याच्यातही शेतकऱ्यांची ताकद यांना कळून जाईल.
तर हे होते रविकांत तुपकर. विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांची ताकद नेत्यांना दिसून येईल. विधानसभा निवडणूक लढणार का या प्रश्नावर लवकरच समर्थकांची बैठक बोलू आणि त्या बैठकीमध्ये चर्चा करून निर्णय घेऊ असं रविकांत तुपकरांनी म्हटलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय थिगवेसह कृष्णा सपकाळ, Buldana Live, बुलढाणा.